किती? किती? दोन. कोणतं? एक यथार्थ वर्णन आणि दुसरं भावनानिष्ठ वर्णन. कोणतं मुलांना? दुसरं भावनानिष्ठ वर्णन. यथार्थ वर्णन ज्याला म्हणतात की जसल्या तशीच परिस्थिती असले तसंच केलेलं वर्णन, त्याला म्हणायचं यथार्थ वर्णन. आणि उगाच भावनेच्या पोटी स्वार्थी आधी केलेलं वर्णन, याला म्हणायचं भावनानिष्ठ वर्णन. कोणतं? भावनानिष्ठ वर्णन. मी तुम्हाला वर्णनाचे प्रकार सांगतोय ना की वर्णाचे. नाही तर वर्णाचे दोन प्रकार पडतात ना, एक आंधळा वर्ण आणि दुसरं डोळस वर्ण.
डोळस.
आंधळा वर्ण ज्याला म्हणायचं जे वाढल्यानंतर कुडके पडतं, पत्रावळीत वाढल्यानंतर कुठे पडतं. आणि डोळस वर्ण ज्याला म्हणायचं जे जागेवर थांबतं. बरोबर ना? विठ्ठल. बघा, मी तुम्हाला वर्णनाचे प्रकार सांगतोय ना की वर्णाचे. एक यथार्थ वर्णन आणि दुसरं भावनानिष्ठ वर्णन. आता यथार्थ वर्णन करण्यासाठी तो मनुष्य तेवढाच अधिकाराचा तोला मोलाचा असावा लागतो, नाहीतर भावनानिष्ठ वर्णन करते ते कधी उगाच भावनेच्या पोटी स्वार्थी वर्णन करतात. मला सासूबाई बापूचं काय वर्णन करेल सांगताच येणार नाही. एक सासूबाई आमच्याकडे आली, आम्हाला म्हणले, महाराज आमचा जायपू की नाही गाडीच्या खालीच उतरत नाही. आम्हाला वाटलं की वा कुणी मोठा ऑफिसर असेल हिचा जायपू, लाल बत्तीच्या गाडीत फिरतो का नाही. आम्ही चौकशी केल्यानंतर कळालं महाराज हिचा जायपू गाडीचा ड्रायव्हर निघाला. विठ्ठल. बघ, एक सासूबाई म्हणे की आमच्या बापूच्या घरी की नाही रोज कितीतरी लोक जेवण जातात. आम्हाला वाटलं की वा किती उदार असेल हिचा जावई बापू, रोज किती लोकांना अन्नदान करतो. पण चौकशी केल्यानंतर कळालं की हिच्या जावईबापूच्या घरी काय काय खानवळ आहे. विठ्ठल. म्हणजे या ठिकाणी सासूबाई जावईबापूचं जे वर्णन करते ते भावनेच्या पोटी स्वार्थी हारी करते, म्हणून ते कोणतं वर्णन मुलांना? भावनानिष्ठ वर्णन. वर्णनाचे किती प्रकार? दोन. कोणते? यथार्थ वर्णन, भावनानिष्ठ वर्णन. वा, मुलांचं चांगलं लक्षात. विठ्ठल. बघा, त्या ठिकाणी भावनानिष्ठ यथार्थ वर्णनासाठी तो मनुष्य तेवढाच अधिकाराचा असावा लागतो बरं का. नाहीतर काही ठिकाणी वर्णन करते त्या ठिकाणी वर्णन करते चांगले असतात आणि वर्णनाचा विषय चांगला नसतो. काही ठिकाणी वर्णन करते चांगल्या नसतात, वर्णनाचा विषय चांगला असतो. काही ठिकाणी वर्णन करते चांगले नसतात, वर्णनाचा विषय चांगला नसतो. आणि काही ठिकाणी वर्णन करते चांगले असतात, वर्णनाचा विषय चांगला असतो. विठ्ठल. बघा, पहिला मुद्दा सांगितला, काही ठिकाणी वर्णन करते चांगले नसतात पण वर्णनाचा विषय चांगला असतो. बघा, त्या ठिकाणी.
एक अशी सभा चालू होती आणि एक मनुष्य ते स्टेजवरती आला, भाषण देऊ लागला. दारू गांजा मत पिओ यारो, अकल गुंग हो जाती है, अपने कमर का दाम खर्च कर मुंह में मक्खी आ जाती है. दारू गांजा पिऊ नका, ते पाप नाही तर माप, असं जोर जोरात लोकांना ओरडून सांगत होता मला. पण भाषण संपलं आणि स्टेजवरून खाली निघायची वेळ आली. त्याला स्टेजवरून धडावरती खाली उतरता येत नव्हतं, इतका तो पिलेला होता. काय अर्थ त्या सांगण्याचा महाराज? म्हणजे या ठिकाणी वर्णन करता चांगला नव्हता, पण वर्णनाचा विषय मात्र चांगला होता. विठ्ठल. आता काही ठिकाणी वर्णन करते चांगले असतात, पण वर्णनाचा विषय चांगला असतो. बघा, एक मुलगा त्या ठिकाणी शिकण्यासाठी आळंदीला गेला आणि आळंदीवर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो आपल्या गावी आला. गावी आल्यानंतर गावकऱ्यांना खूप आनंद झाला. गावकऱ्यांनी त्याचं भाषण ठेवलं आणि भाषणात तो सांगू लागला, हे बघा मी तुम्हाला सांगतो मिसरी कशी लावायची. आता मला सांगा, मिसरी कशी लावायची भाषणात सांगण्याची गोष्ट आहे का? एखादा गल्ली ते दिल्ली शेमडापूर सुद्धा सांगू शकतो ना मिसरी कशी लावायची. म्हणजे या ठिकाणी काय वर्णन करता चांगला होता, पण वर्णनाचा विषय मात्र चांगला नव्हता. विठ्ठल. बघा, तिसरा वर्ग असा आहे, वर्णनाचा विषय चांगला नसतो आणि वर्णन करताही चांगला नसतो. नाटक, तमाशा, सिनेमा या ठिकाणी वर्णन करताही चांगले नसतात आणि वर्णनाचा विषय चांगला नसतो. आणि चौथा वर्ग असा येतो की वर्णनाचा विषय चांगला आहे आणि वर्णन करताही चांगला आहे. जर ह्या अभंगाकडे आपण जर पाहिलं तर वर्णन करता चांगला आहे आणि वर्णनाचा विषय चांगला आहे. वर्णन करते जगद्गुरु तुकोबाराय आणि वर्णनाचा विषय माऊली ज्ञानोबाराय. विठ्ठल. बघा, म्हणजे ज्या ते भावनेच्या पोटी स्वार्थी हरी केलेलं वर्णन याला म्हणायचं भावनानिष्ठ वर्णन. आता भावनानिष्ठ वर्णनासाठी सुभाषितकार एक दृष्टांत देतात बरं का. बघा, एका उंटाच्या घरी लग्न होतं महाराज. ऐकलं ना, उंटाच्या घरी. आता महाराज तुम्ही म्हणशाल काय म्हणतात महाराज, प्राण्यांच्या घरी सुद्धा लग्न असतं. हो, प्राण्यांच्या घरी सुद्धा लग्न असतं, पण ते माणसांना पत्रिका देत नाही, कारण त्यांना माहिती माणसाचं वराड म्हणजे लई विचित्र वराड आहे, लई विचित्र. बघ, एक जण तर त्या टेम्पोच्या टपावरती बसला, तिकडे गेला बरं का, आणि उतरता उतरताच पॅन्टच फाटली महाराज त्याची, आणि गाडी चालू असताना त्याची टोपी सोडून गेली. काय महाराज माणसाचं वराड लई विचित्र. कसं तरी पाहुण्याच्या घरी पॅन्ट शिवायला गेला, इकडे लग्नही लागून गेलं. लग्न लागलं, कसं तरी येऊन जेवायला बसला, तेवढा कडीत कोंबड्याच्या पिल्लानं उडीच मारली. विठ्ठल. त्या उंटाला माहित होतं माणसाचं वराड म्हणजे लई विचित्र वराड, म्हणून तो त्या ठिकाणी त्यांनी पत्रिका दिली नाही. मग त्यांनी त्या ठिकाणी मंगलाष्टक त्या ठिकाणी म्हणण्यासाठी खास ब्राह्मण बोलवला होता. कुठून? कुंभारवाड्यातून. कोण? गाढवदादा. 12:35 ला लग्न, गाढवदादा 12लाच हजर, 12लाच हजर गाढवदादा. टाळी वाजली, मंगलाष्टक सुरू झाली आणि कार्यक्रम संपला. ज्यावेळेस गाढवदादा घरी जायला निघाले त्यावेळेस उंट दादा तिकडून येतो आणि गाढवाला म्हणतोय, वा गाढव दादा, काय तुमचा आवाज, असं वाटतंय की तुम्ही गातच राहा आणि आम्ही ऐकतच राहा. मला सांगा, गाढवाचा आवाज ऐकण्यासारखं असतं का? नाही. मला खालच्या आळीत गाढव ओरडलं ना, वरच्या आळीत लोक कानात बोटं घालून उभे राहतात आणि हा म्हणतो गाढवाचा आवाज ऐकण्यासारखे. विठ्ठला. बघ, तुम्हाला एक सांगतो, गाढवाचा आवाज आता तुम्ही आबांना विचारून घ्या, गाढवाचा आवाज कोणत्या सप्तकात बसत नाही.